बडीपाडा येथे लुपिन ह्युमन वेलफेअर & रिसर्च फाउंडेशन संस्थेच्या CBI प्रकल्पाचा राष्ट्रीय शेतकरी दिन दिनांक 23/12/2024 रोजी साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात अतिथींचे स्वागत शिबली व ढोल वाद्य वाजवून आदिवासी परंपरेनुसार नृत्य करत अतिथींचे स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे प्रतिमा पूजन देखील एक आगळ्यावेगळ्या स्वरूपात शेतकरी दिवसाचे औचित्य साधून शेतातील अवजार म्हणून शेतकरीचा आत्मा बळीराजाची प्रतिमाचे पूजन करण्यात आले. त्याचबरोबर शेतातील नांगराचेही पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमन गावित व नितीन वसावे या कृषी मित्रांनी केले. शेतकऱ्यांना विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी टी. के. वळवी, कृषी सहाय्यक यांनी शासकीय योजनेबद्दल माहिती दिली. सौ मोहिनी पाटील मॅडम, मॅनेजर नंदुरबार यांनी शेती व महिला या विषयावर उत्तम मार्गदर्शन केले. तसेच जनसाहस संस्थेचे कर्मचारी पृथ्वीराज वाघ यांनी स्थलांतरित मजूर समस्या व त्यावर उपाययोजना यावर मार्गदर्शन केले. PU व्यवस्थापक धनसिंग पावरा सर यांनी लुपिन आणि शेतकरी या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय भीमराव मावची सर, जिल्हा प्रकल्प सहाय्यक यांनी जलसंधारणाचे विशेष महत्त्व शेतकऱ्यांना पटवून दिले. या कार्यक्रमाचे लुपिन फाउंडेशन मार्फत ज्या शेतकऱ्यांना लाभ झाला त्या शेतकऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. शंकर सोनू, प्रभाकर वसावे, काशीराम गावित. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन PU व्यवस्थापक राजश्री पाटील यांनी केले. माननीय प्रकल्प समन्वयक दीपक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सर्व कृषी मित्र भूषण शिवाजी ठाकरे, भुऱ्या चौरे, संदीप वाघ, विजय गावित, किरण वळवी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.